नमस्कार, Alka Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज बनवली मी सुकटाची चटणी. चला तुम्हाला याची रेसिपी पुढे दाखवते कशी बनवली घरामध्ये. सर्वात आधी मी सुकट घेतलेले आहे, चांगलं निवडलेलं आहे मी. यात बारीक खडे असतात. गॅस पेटून कढई गरम झालेली आहे. मी त्याच्यामध्ये ना सुकट भाजून घ्यायचं आहे, खाली लागून नाही द्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडं लालसर करून घ्यायचं आहे. भाजून झालेले तर मी कढईमधून थाळ्यामध्ये साईडला काढून घेते. आता कढई पुसून त्याच्यामध्ये मी तेल, कढीपत्ता, मिरच्या बारीक कटिंग केलेल्या आणि कांदा सगळं मिक्स करून हलवून घ्यायचं त्याच्यामध्ये आता. आणि इकडं मी सुकट सुकटमध्ये मी पाकडून घेतलेले आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेले. कांदा लाल होईस्तोवर सुकट मी पाण्यात ठेवलेले, कारण की त्याच्यात बारीक बारीक खडे असतात ना, ते खाली जाऊन बसतात तळ्याला. आणि याच्यामध्ये मी टमाटर टाकले आता. आता तुम्ही इकडे बघा सुकट, आता वरचं वरचं सुकट मी साईडला काढून कढईमध्ये टाकून घेते. पाणी त्यातलं गाळते, मग ते कढईमध्ये टाकून घेते. सगळं सुकट मी टाकून घेतलेले. हे बघा ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे ते तुम्हाला दाखवते, पाण्याच्या आतमध्ये राहिलेले आहेत, तुम्ही बघा. ते कितीही निवडले तरी ते खड्यामध्ये राहतात. त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. सुकट टाकून झाले सगळं, त्याच्यामध्ये मीठ, हळद, आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये मी अर्धा गिलास, अर्धापेक्षा कमी गिलास टाकलेलं आहे पाणी. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, पाणी आटून झालेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. दोन तीन मिनटं कोथिंबीर टाकली म्हणून वापस मिक्स करून घ्यायचे. आपली सुकटाची भाजी तयार झालेली आहे. सुकटाची भाजी तुम्ही भाकरीसंग तुम्ही खाऊ शकतात, ज्वारीच्या भाकरीसंग या चपातीसंग. जर ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.